निसर्गाच्या लाडीगोड मांडीवर विसावलेली गगनबावड्यातील परशुराम विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज गगनबावडा ही माझी शाळा. माझे नाव जया जावेद पाटणकर. मी आता आठवी शिकते. आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे कथा आंबोळीचे शेत आंबोळीचे शेत. पार्वतीबाई शेताकडे निघाली होती. डोक्यावर टोपली आणि टोपलीत तिच्या कारभारासाठी जेवण होते. सूर्य माथ्यावर आला होता आणि तिची पावलं झप झप पडत होती. समोरून पाडगावला चाललेल्या एका रुबाबदार घोडेस्वाराने तिला थांबवले. त्याने विचारलं, हे कंच का म्हणायचं, माडील की बुद्रुक माझ्या भावा? ती उत्तरली, लय भूक लागले बघ, का हाय का तुझ्या टोपलीत? घे की. असं म्हणत तिने डोईवरची टोपली खाली उतरली. त्यावरील कपडा काढला आणि त्या घोडेस्वाराला देण्यासाठी दोन आंबोळ्या एका मोठ्या पाण्यावर ठेवल्या.
हा, नाट्यकरण स्पर्धा सुरू करूया.
आ, ह्याला का म्हणतात ग बायो, आणि इतकली भोक कशी भेटते तू याला?
जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करूया.
हे ऐकताच पार्वतीला हसू आले.
टाळ्यांच्या कडकडासह हा या टाळ्यांचा कडकडाट आहे.
ती म्हणाली, अरे याला आंबोळी म्हणतात र, आणि ह्याला भोकं नाही पाडायला लागत रे बाबा.
अजून का टाळ्यांच्या कडकडासह सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा या शाळेमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि नाट्यकरणाला सुरुवात करतोय.
तव्यावर पातळ पातळ पीठ सोडलं की पाणी मुरते आणि भोकं पडतात त्याला जागोजागी. तो घोडेस्वार आवडीने आंबोळ्या खाऊ लागला.
सन्मान्य जाधव सर आणि कांबळे सर, आपण स्थानापन्न व्हावं.
हे पाहून पार्वती म्हणाली, आवडली बेत, आणखी देतेस?
आणि सर ऊन लागते.
घे की. असं करता करता टोपलीच रिकामी झाली. कुणासाठी चालवल्या होत्या जणू? कारभारी राबतात दुसऱ्यांच्या शेतात, त्यांच्यासाठी. अरे आत्ता ग, पुन्हा दुरून आणते. माझे हात धट्टी कट्टी हाय आणि घरात आंबोळीचं पीठ बी हाय. तो घोडेस्वार तिच्याबरोबर झोपडीपाशी आला. लोटाभर पाणी पिऊन समाधानाचा ढेकर देऊन घोड्यावर बसून निघून गेला. इकडे पार्वतीने आंबोळ्या घातल्या आणि शेताकडे गेली. तिच्या पतीने विचारले, काय ग पारू, आज उशीर केला? आव बैलतात एक घोडेस्वार भेटला होता, लई भुकेला होता, त्याला आंबोळ्या खाऊ घातल्या. पुण्यात करताना बकत झाला. अगं बेस केलीस, तो भुकेला माणूस पोटभर जेवला ना?
हॅलो, नेहमीच गगनबावड्याचं नाट्यकरणामध्ये सुद्धा ज्या नेतृत्व करणारी ही शाळा आहे, विद्यामंदिर तळे खुर्द, अतिशय सुंदर मुलांचं नाट्यकरण असतं.
अगं भगवंतच जेवला. खावा आता सुखानं. असं म्हणत तिने आपल्या पतीसाठी आंबोळ्या वाढल्या. ते दोघे आनंदाने आंबोळ्या खाऊ लागले.
त्या मुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या करूया आणि या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रहरी राजाचे दूत दारापाशी पाहून शेतकरी थोडा घाबरलाच. ते दूत म्हणाले, पार्वतीबाई आंबोळीवाली इथेच राहते काय? काका काय केलं तिनं? शेतकरी घाबरत म्हणाला, तिला आणि तिच्या पतीला शाहू महाराजांनी ताबडतोब दरबारात बोलवले. कालच्या त्या घोडेस्वाराने काय कारवाई केली का काय वाटतं? शेतकरी विचारात पडला. आव म्या काय कुणाचं वाईट केलंय? चला जाऊ सांगू महाराजांनी. भुकेल्याला खाऊ घालणं काय अपराध झाला वय देवा? ते दोघे नवरा बायको दरबाराकडे निघाले. पाहता तर काय, त्यांची स्वागत दिंडी अगदी दरवाजापासूनच चालू होते. अगोदरच संकोचलेल्या पार्वतीने सिंहासनाकडे बघितले. पाहते तर काय, कालचाच घोडेस्वार. आव ह्योच की तो कालचा घोडेवाला बाबा. म्हणजे म्हणजे ते महाराज होते?
माफी असावी देवा, मी तुम्हाला भावा म्हटले, एकेरी बोलवलं, चुकी झाली. पार्वतीबाई, राजा हा प्रजेचा बंधू, सखा, पिता सर्व काही असतो आणि काल ज्या तू प्रेमाने मला आंबोळ्या खाऊ घातल्यास त्याने मी प्रसन्न झालो आहे. आता तुझ्या पतीला दुसऱ्यांच्या शेतात राबायची काहीच गरज नाही. मढींद्र बुद्रुक येथे दहा एकर जमीन मी तुझ्या नावावर कर करीत आहे इनाम म्हणून. हे ऐकताच ते दोघे नवरा बायको खुश झाले. महाराजांना नमस्कार करून ते निघालेच होते. तितक्यात महाराज म्हणाले, अहो या माझ्या बहिणीचा साडी चोळी देऊन सन्मान करा, माहेरवाशीण आहे ती आमची. हे शब्द ऐकताच पार्वतीला गहिवरून आले. शेवटी ही जोडी मडिलग्याला पोहोचली. कोल्हापूरच्या प्रजाहितदक्ष शाहू महाराजांनी ते शेत ज्यावेळी इनाम म्हणून दिले होते ते शेत आजही आंबोळीचं शेत म्हणून प्रसिद्ध आहे. धन्यवाद.